मेडिकलचा जी आर निघालेला आहे, त्याप्रमाणे मंजूर हिंगणघाटला झालेला आहे. विधानसभेमध्ये घोषणा झालेली आहे, ती तात्काळ अंमलबजावणी करावी आणि जागेचा प्रश्न सुटावा यासाठी प्रयत्न सुरू आहे. पहिले स्पष्ट करतो, माझ्या आग्रहाची कुठली जागा नाही. याच्यामध्ये मेडिकल काउन्सिलनी मान्यता द्यावी आणि सरकारने तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा, एवढीच भूमिका माझी आहे. पण सो-, पण समोर निवडणुका असल्यामुळे काही लोक राजकारण करत आहे. कारवाई करण्याबद्दल जे चुकीचा माझ्यावर जो आरोप केला आहे सिद्ध न करता, त्याच्याबद्दल मी विचार करतोय.
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा मुद्दा शहरात चर्चेचा विषय. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांची पत्रकार परिषदेमध्ये आमदार समीर कुणावार यांच्यावर जे आरोप केले त्या आरोपांचे खंडन करताना आमदार कुणावार यांनी सांगितले, शासकीय महाविद्यालयाच्या जागेबाबत जनतेत संभ्रम पसरवण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे. आमदार समीर कुणावार यांनी जे आरोप केले त्याचे पुरावे सादर करण्यास सांगितले. H T news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
हे बघा, हिंगणघाटमध्ये तालुक्याच्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजित पवार साहेबांनी आपल्या हिंगणघाटला आम्हाला हे शासकीय मेडिकल कॉलेज वर्धा जिल्ह्यात हिंगणघाटला दिलं. आता जागेवरून राजकारण सुरू आहे. हे जे नऊ जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जे घोषित केले होते, नऊ पैकी सात जिल्ह्याचे आतापर्यंत निधी मंजूर झालेला आहे आणि त्यांना चारशे तीन कोटीचा निधी हा देण्यात आलेला आहे. hinganghat हिंगणघाटमध्ये अजूनपर्यंत निधी वितरित झाला नाही. याचं कारण हिंगणघाटमधील जागा ही अजून फायनल झालेली नाही आणि सध्या जागेवरूनही विरोधी पक्ष वेगवेगळे चुकीचे खोटे आरोप करत आहे. त्यांनी केलेल्या आरोपाला कुठेही पुरावा नाही आणि माझं त्यांना सांगणं आहे की मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये राजकारण नको. मोठ्या मुश्किलने हिंगणघाटला मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. या मेडिकल कॉलेजमध्ये सर्व विरोधकांनी एकत्र येऊन याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जी कुठली जागा, त्या जागेची निवड केली पाहिजे आणि या ठिकाणी अजूनपर्यंत शासनाने कुठल्याही जागेची निवड केलेली नाही. या ठिकाणी चाळीस एकर जमीन वेळाची तिथल्या ज्यांनी घेतली त्यांनी देण्याचा कबूल केलेला आहे, तो सुद्धा प्रस्ताव केलेला आहे. त्याचप्रमाणे जी झुडपी जंगल आहे तो सुद्धा प्रस्ताव केलेला आहे. अजून सरकारने निर्णय घेतलेला नाही, पण चुकीचा निर्णय, चुकीचा संभ्रम पसरवण्याचं काम काही लोक करत आहे, हे चुकीचं आहे. आणि म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे, मेडिकल कॉलेजसाठी सर्वांनी एकत्र यावं आणि त्यांच्याजवळ जर जागा असेल, एक्केचाळीस एकर जागा हिंगणघाटमध्ये आहे, त्यांनी सांगितलं, त्या जागेचा प्रस्ताव त्यांनी द्यावा.
शासनाकडे पाठवावा. मी त्यांना मदत करण्यास तयार आहे, मी त्यांना मदत करण्यास तयार आहे. आणि शेवटी मेडिकल कॉलेज या सरकारच्या हातून व्हावं. तीन महिन्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये हे मेडिकल कॉलेज थांबू नये हा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे मेडिकल कॉलेज होणे गरजेचं आहे.
तीन दिवसापूर्वी पत्रकार परिषद झाली आणि मला कन्स्ट्रक्शन आणि तुम्ही त्या जागेत मुठभर शहरातले व्यापारी म्हणून पार्टनरशिप आहे आणि पार्टनरशिप असल्यामुळे हे मेडिकल कॉलेज वेढा या ठिकाणी नेते असा आरोप तुमच्यावर करण्यात आला.
संपूर्णपणे निराधार आरोप आहे. त्यांनी या आरोपाचा पुरावा द्यावा, त्यांनी या आरोपाचा पुरावा द्यावा. चुकीचे आरोप करू नये. चुकीचे आरोप करणं आता समोर निवडणूक समोर ठेवून हे चुकीचे आरोप करून संभ्रम पसरवण्याचं काम हे सुरू आहे. त्यामुळे हे आरोप त्यांनी सिद्ध करावे हा माझा त्यांना प्रश्न आहे. नंबर दोन, या सरकारच्या हातून ज्याप्रमाणे नऊ जिल्ह्यामध्ये मंजूर झाले होते त्यापैकी सात जिल्ह्याचे निधी अलॉटमेंट झालेला आहे. त्यांना मेडिकल कॉलेजचा पैसा चारशे तीन कोटी रुपये पोहोचलेला आहे. आपलं सुद्धा कॉलेज हे विनाकारण वादामध्ये अटकू नये यासाठी जर चाळीस एकर जमीन तुमच्याजवळ असेल तुम्ही ती ताबडतोब द्या आणि त्यासोबत मी सुद्धा तुमच्यासोबत येण्यास तयार आहो. माझी कुठलीही भूमिका त्या संदर्भामध्ये नाही. माझ्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम विरोधी पक्षनेते निवडणूक समोर ठेवून करत आहे.
तुमची सर्वपक्षीय नेत्यांसोबत बैठक होणार आहे का? कधीपर्यंत ती बैठक होणार आहे आणि त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये कोणकोणते शहरातले कृती समितीचे राहणार आहे का किंवा कोणकोणत्या पक्षाचे नेते घेऊन तुम्ही बसणार आहे आणि कधी होणार आहे?
मी विरोधी पक्षाच्या नेत्यांना फोन केला स्वतःहून, तीन चार लोकांना मी स्वतःहून फोन केला आणि त्यांना तुमच्याजवळ जर प्रस्ताव असेल तर आपण बसण्याची त्यांना मी माझ्याकडून विनंती केलेली आहे आणि म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे, त्यांनी सुद्धा प्रस्ताव द्यावा, तो प्रस्ताव शासनाकडे जर मंजूर व्हावा. शेवटी मेडिकल कॉलेज तात्काळ होणं गरजेचं आहे. हा हिंगणघाटचा विषय नसून वर्धा जिल्ह्याचा विषय आहे. वर्धा जिल्ह्यासाठी हे मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं आहे. त्यामुळे मेडिकल कॉलेजचा प्रश्न हा नुसता चर्चेमध्ये किंवा राजकारणामध्ये थांबून चांगलं होणार नाही. म्हणून मी विरोधी पक्षाच्या नेत्यांना फोन करून त्यांच्यासोबत बसून त्यांनी जर प्रस्ताव असेल त्यांनी तो प्रस्ताव द्यावा, शासनाकडे पाठवण्यास त्यांनी पाठवावा. मी अशी विनंती त्यांनाही करतो, जिल्हाधिकाऱ्यांनाही करतो आणि हा निर्णय शेवटी जनतेसाठी आहे. त्यामुळे संभ्रम कोणी पसरू नये.
पुरावा म्हणून विरोधकांनी एक पत्र दिलेलं आहे माध्यमांसमोर, ज्याच्यात कन्स्ट्रक्शन मल कन्स्ट्रक्शनचा तर आहेच उल्लेख, पण याशिवाय जो व्यवहार झालेला आहे किंवा जो त्यावर अवसायनात असलेला बोजा अशा प्रकारचं जे पत्र आहे मेडिकल काउन्सिलला जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलेलं आहे, पुरावा म्हणून हे दिलेलं आहे. याचं काय एकूण या पत्राचा गौडबंगाल अजून समजलेला नाही आहे.
हे बघा हे बघा हे बघा जागा ठरवण्याचे अधिकार मला नाही आहे. जागा ठरवण्याचे अधिकार जिल्हाधिकारी Wardha, Medical Council of India Mumbai, Maharashtra शासन मुंबई, उच्च शिक्षण विभाग हे तिन्ही मिळून त्या बाबतीमध्ये निर्णय घेणार आहे. माझं कर्तव्य फक्त एवढंच होतं की मेडिकल कॉलेज हिंगणघाटला खेचून आणलं, ते मी आणलं. आता मेडिकल कॉलेज तात्काळ सुरू व्हावं आणि इतर जिल्ह्यांना ज्याप्रमाणे निधी दिला त्याचप्रमाणे आमच्या हिंगणघाटला सुद्धा निधी लवकर मिळावा आणि ह्या जागेचा प्रश्न सुटावा यासाठी मी प्रयत्न करत आहे. आणि बाकी जागेचे कागदपत्र असेल किंवा कोणत्याही कंपनी देत आहे हे सर्व बघण्याचे काम हे जिल्हाधिकारी वर्धा आणि महाराष्ट्र शासना आणि मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया यांचं काम आहे. या विभागाचा आमदार म्हणून हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्ये तातडीनं झालं पाहिजे. उद्या निवडणुका आहे, विधानसभेच्या निवडणुकाच्या नंतर हा जर निर्णय गेला तर हा निर्णय बदलू नये ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून ही ज्या सरकारने आपल्याला मंजूर केलेलं आहे त्यांच्या कार्यकाळामध्ये हे मेडिकल कॉलेजची कुदळ मारण्याचं काम व्हावं, हा चारशे तीन कोटीचा निधी मिळावा आणि वा हिंगणघाट नाही, हिंगणघाटचा विकास व्हावा, हिंगणघाट पूर्ण विधानसभेचा आणि वर्धा जिल्ह्यातल्या लोकांना हे सोयीचं व्हावं, हा एवढाच माझा फक्त प्रामाणिक उद्देश आहे. आणि म्हणून मी माझी आमदारकी दावावर लावून ही मेडिकल कॉलेज या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न केला.
मेडिकल कॉलेजवरून राजकारण होतंय का जिल्ह्यात?
मेडिकल कॉलेजवरून जे आरोप सुरू आहे हे चुकीचे आहे, हे राजकीय आरोप आरोप आहे, याच्यातून दिसत आहे. मेडिकल कॉलेज कुठे हो हे हिंगणघाटमध्ये झालं पाहिजे, हिंगणघाटच्या आसपास झालं पाहिजे, ही भूमिका आहे तात्काळ होणं गरजेचं आहे. कारण की सात जिल्ह्यांना निधी मिळाला, मी मगाशी सांगितलं की सात आठ जिल्ह्यांना पूर्ण चारशे तीन कोटीचा निधी एप्रिल महिन्यामध्ये त्यांना मिळालेला आहे, आपला निधी अजून बाकी आहे. आणि म्हणून हे राजकारणामध्ये जाऊ नये. साम समोर विधानसभेच्या निवडणुका आहे, काही लोकांच्या निवडणुका समोर ठेवून काही लोकांचे आरोप चालू आहे, पण मी त्याच्यावर लक्ष देत नाही. मला मेडिकल कॉलेज झालं पाहिजे हा माझा प्रयत्न आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.